वयोवृद्ध असणारे गोपाळ त्यांनी आले, सांगू लागले, नंदा तुझ्या मुलावर इथं अशा पद्धतीने आघात होत आहेत, हा म्हणून आपण इथं त्यांनी राहायला नको असा विचार करून त्यांनी गाव सोडून द्यायची तयारी आहे. त्याच्या आधी त्यांनी भागवतातली एक शेवटची लीला त्यांनी वर्णन करून सांगतायत. एक फळं विकणारी त्यांनी सुखिया माळीण होती. ही जी सुखिया माळीण आहे त्या सुखिया माळिनीच्या टोपलीमध्ये त्यांनी बरेचसे फळं होते. फळं घ्या फळं घ्या म्हणून विकण्याकरिता निघाली होती. कन्हैयाच्या दारापर्यंत येऊन थांबली. आल्यानंतर त्यांनी महाराज फळं घ्या म्हणत होते ना, कन्हैया तिच्या समोर गेला. हा ती घ्या म्हणत होती ना, म्हणून तो तिला म्हणू लागला, मला पण दे ना फळं. हा खाली तिनं टोकरी टेकवलेली आहे, मला फळं दे म्हणू लागले. हा त्यावेळेला त्यांनी महाराज तिनं बोलायला सुरुवात केली, बाळा मी तुला फळं देणार आहे, हा पण त्याचा काहीतरी मोबदला द्यावा लागेल. मोबदला शब्द ऐकल्यानंतर कन्हैया जरा भावूक होऊन तिच्याजवळ गेला. आता मी घाईनं सांगतोय, माझा नाईलाज आहे, म्हणून ते तिच्या मांडीवरच जाऊन बसला. तिच्या गालाला स्पर्श केला आणि तिला म्हणू लागला, काकी हे मोबदला काय प्रकार असतो मला सांग तरी जरा. ती म्हणली, मोबदला म्हणजे काही जर घ्यायचं असलं तर त्याच्या बदल्यात काहीतरी द्यावं लागतं. मग तिला म्हणलं, माझी आई रोज मला माखन मिश्री खाऊ घालते, बळच खाऊ घालते, पण माझ्याकडून काहीच घेत नाही. हा काहीच न घेता मला रोज त्यांनी खाऊ घालते, ती कुठे मोबदला मागते आणि तू का मोबदला मागतेस? त्याचे ते गोड शब्द ऐकून, मनाला वेधून घेणारे शब्द ऐकून ती सुखिया माळीण त्यांनी विभोर झाली. तिच्या नेत्रांमधून घळघळा अश्रुधारा वाहू लागल्या. बाळा घे, तुला काय फळं हवे असतील तेवढे घे. तिने एक वस्त्र त्यांनी घेतलं, त्याच्यात फळं त्यांनी बांधून त्याच्या हातात झेपत नाही तेवढे फळं दिले. तो घरात घेऊन गेला. थांब म्हणला, थोडंसं धान्य त्याने घेतलं, पसाभर, ओंजळभर नाही, ओंजळ म्हणजे दोन हाताचे असते आणि पसा म्हणजे एका हाताचा असतो. पसाभर धान्य घेतलं, त्याची मूठ बांधली. किती आलं असेल धान्य, ते पण सांडत सांडत तिच्यापर्यंत गेलं आणि थोडंसं धान्य, दोन चार धान्य होते ते तिच्या टोकरीत झटकले. ते म्हणले सगळं काही मिळालं मला. टोकरी घेतली, डोक्यावर निघाली जाण्याकरिता. घरी जाऊन त्यांनी महाराज टोकरी जमिनीवर टेकवली, चमत्कार झाला. ती टोकरी त्यांनी महाराज रत्नानं भरून ओसंडून वाहू लागली. तिच्यावर भगवंतानं अनुग्रह केला, कृपा केली महाराज, भरभरून तिला देऊन टाकलं. आपण थोडंसं जर देवाकरिता दिलं तर देव आपल्याला भरभरून देत असतो, हे लक्षात ठेवा महाराज. हे पोरं एवढा अट्टहास करतात, एवढी सुंदर कथा या ठिकाणी सुरू आहे. ही सगळ्यांच्या सहकार्यातून होणारी कथा आहे. म्हणून त्यांनी इथं अन्नदान घडत आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी घडत आहेत. अशा धर्मकार्याला जर आपण अशा पद्धतीने सहाय्यता केली तर ती भगवत कार्याची सहाय्यता ठरेल. मग थोडंसं तुमचं दान तुम्हाला भरभरून अशा पद्धतीने देणारं ठरेल. हा महत्त्वाचा विचार आहे. म्हणून सुखिया माळीण त्यांनी सुखी झाली, तिचं नावच सुखिया माळीण होतं. याच्यानंतर अनेक प्रकारच्या लीला भगवंतानं त्यांनी केलेल्या आहेत. यानंतर सगळे त्यांनी वयोवृद्ध गोपाळ येऊ लागले. ते म्हणले, नंदा तुझ्या मुलावर इथं त्यांनी आघात होत आहेत, आपण हे स्थान सोडून नवीन स्थानाला त्यांनी जाऊया असा विचार करून त्यांनी महाराज नंदगावही सोडून द्यायचं ठरलं आणि नवीन स्थानावर जाण्याकरिता निघाले. हे नवीन स्थान जर कोणतं असेल तर वृंदावन. म्हणून वृंदावनात सर्वजण त्यांनी निघाले. वृंदावन अतिशय सुंदर आहे. वनम वृंदावनम नाम पश्यव्यम नवकाननम. म्हणून गोपगोपींना राहण्यासारखं ठिकाण आहे. वृंदावनात सर्वजण जाण्याकरिता निघाले. आता कन्हैया पण वृंदावनात जातोय.
छोट्या छोट्या गायी आहेत, छोटे छोटे गोपाळ आहेत. कन्हैया वनाच्या दिशेने त्यांनी जातोय. साधू संत त्याची छबी सुंदर वर्णन करून सांगताय. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल रे.
छोटो सो गोपाल.
कारी कारी गैया, गोरे गोरे ग्वाल, श्याम वरन मेरो मदन गोपाल.
काली काली गैया गोरे गोरे ग्वाल, श्याम वरन मेरो मदन गोपाल.
घास खाए गैया, दूध पिए ग्वाल, माखन खायो मेरो मदन गोपाल रे.
माखन घास खावे गैया दूध पिवे ग्वाल, माखन खावे मेरो मदन गोपाल.
छोटी छोटी लखोटी, छोटे छोटे हाथ, बंसुरी बजाए मेरो मदन गोपाल.
छोटी छोटी लखोटी छोटे छोटे हाथ, बंसुरी बजावे मेरो मदन गोपाल.
छोटी छोटी सखिया मधुबन बाग, रास रचाए मेरो मदन गोपाल.
छोटी छोटी सखिया मधुबन वास, रास रचावे मेरो मदन गोपाल.
गाई चालिल्या वनाप्रती, गाई चालिल्या वनाप्रती,
गाई चालिल्या वनाप्रती, गाई चालिल्या वनाप्रती. सवे पेंद्या साले सांगा, सवे पेंद्या साले सांगाती, गाई गाई गाई
चालिल्या वनाप्रती, चालिल्या वनाप्रती,
गाई गाई चालिल्या वनाप्रती, गाई चालिल्या वनाप्रती.
गोपाल कृष्ण भगवान की जय, गैया मैया की जय, वृंदावन धाम की जय. हे गाई चालिल्या वनाप्रती, गाई चालिल्या वनाप्रती, सवे पेंद्या चाले सांगाती. सगळे गोपाळ बरोबर आहेत. कन्हैयाच्या कन्हैया वनाच्या दिशेने जातोय. सुंदर असणारी भगवंताची छबी आहे, शोभून दिसते. वृंदावनात जाऊ लागले. छोट्या छोट्या गायींना घेऊन त्यांनी कन्हैया वनात जातोय. कंसानं मात्र त्यांनी महाराज तिथेही षडयंत्र करायचं बंद केलं नाही. कन्हैया वनात जाऊ लागला, तिथेही असुर आले महाराज. एक असुर त्यांनी वासराच्या रूपात आला. देव वासर घेऊन जातो तर वासराच्या रूपात असुर आला. त्याचं नाव आहे वत्सासूर. वासराच्या सारखा त्यांनी असुर झाला.
गावरान गायचं वासरू हरणासारखंच उड्या मारतं महाराज, फार गोडच, फार गोंडच दिसतं. नवीनच वासरू होतं, कुठून आलं असेल? आपले सगळे वासरं आपल्या परिचयाचे, हे नवीन कुठून आलं? सगळे कन्हैयाला म्हणू लागले. कन्हैया म्हणलं पाहतो तरी. पाहण्याकरिता त्याच्या मागे मागे धावू लागला. ते वासरू कन्हैयाला फार दूरपर्यंत घेऊन गेलं आणि त्यानं भगवंतावर आक्रमण केलं मारण्याकरिता. भगवंतानं त्याचे पाय पकडलेले आहेत, गरगर आकाशामध्ये फिरवलं, धाडकन जमिनीवर आपटून हा त्याचा उद्धार करून तद्धाम परमम मम त्याचा उद्धार करून टाकलेला आहे. मोहाचं प्रतीक आहे महाराज. फार मोहित करून घेणार होतं ना, पण मोहाचं प्रतीक आहे. देव एक एक त्यांनी घटक घालवतोय, मोह घालवला. विस्तार करण्यासारखं बरंच आहे. घड्याळ म्हणतो विस्तार करू नको, अजून फार दूर जायचंय. यानंतर वृंदावनामध्ये एक विशाल काय असणारा बगळा आला महाराज. पांढरा शुभ्र बगळा होता. विशाल काय होता म्हणजे मी मला म्हणतोय असं असू द्या. एवढा मोठा बगळा गोपाळाने पाहिलाच नव्हता कधी. मोठी त्याची चोच आहे, पाण्यात उभा आहे, डोळे बंद केलेले आहेत, एका पायावर उभा आहे. जैसा का उन्मोनी योगीराज, जसा योगीच त्यांनी शांतपणे उभा असावा. गोपाळ म्हणले देवा विशेष असणारा बगळा दिसतोय, कुठून आला असेल, पाहू तरी. देव त्याच्या जवळ जाऊ लागला. अरे म्हणे जाऊ नकोस देवा, फार मोठा आहे, गिळून टाकेल, तुझ्यावर आक्रमण करेल. भगवान मला पाहू तर काय होतं. चुचकारत चुचकारत त्याच्या जवळ गेला भगवान. जवळ गेल्यानंतर तो खरोखर डोळे बंद करून त्याने होता, पण वाटच बघत होता, देवाची येण्याची वाट बघत होता. त्याची जी चोच आहे ना, त्या चोचीचे दोन भाग आहेत महाराज. हा दंभाचं प्रतीक आहे. दंभ, हा दंभ म्हणजे काय माहिती आहे? एखाद्या गोष्टीचा लोभ अंतकरणात असावा आणि तो लोभ पूर्ण करण्याकरिता असत्य वर्तन करावं, याला दंभ म्हणावं, दांभिकता म्हणावं. ही दांभिकता त्याने मोठी घातक असते महाराज. धनाचा किंवा मानाचा लोभ अंतकरणात ठेवून, मनामध्ये ठेवून आणि चुकीचं वर्तन लोकांच्या समोर करणं ही दांभिकता आहे. अशी दांभिकता त्यांनी भगवान घालवीत असतो. म्हणून त्याच्या जवळ गेला, देव जवळ आलेला हे पाहून त्यानं देवावर आक्रमण केलं. त्या बगळ्यानं आक्रमण केल्यानंतर भगवंतानं त्याची चोच पकडलेली आहे, चोचीचे दोन भाग पकडले, पाण्यातून बाहेर ओढला. ओढून त्यांनी महाराज त्याला मातीत घुसमटायला सुरुवात केली. तो पंख फडफड फडफड करू लागला, हातपाय खोडू लागला, देवावर आक्रमण पायांनी करू लागला. पण भगवान मात्र त्याला सोडत नाहीत महाराज. बराच वेळापर्यंत भगवान त्याच्याशी युद्ध करत राहिले. त्याची चोच त्यांनी पकडली, चोचीचा खालचा वरचा भाग पकडून चिरून टाकला. हा त्याचा त्यांनी उद्धार भगवंताच्या हाताने झालेला आहे. दंभरूपी बगळा भगवंताने त्यांनी घालवला, म्हणून त्याचा उद्धार झालेला आहे. यानंतर काय झालं, एक दिवशी वनात त्यांनी गेलेले असताना एक मोठा सर्प आला, अघासुर. अजगर आहे महाराज. हा पुतणेचा भाऊ आहे. पुतना जशी अविद्या आणि पाप स्वरूप आहे, तसा अघ शब्दाचा अर्थ होतो पाप, अघ शब्दाचा अर्थ होतो पाप. अघासुर पापाचं प्रतीक असणारा असुर आहे.
त्याला कळालं कन्हैया त्यांनी वनात आलेला आहे. अर्धराज्य त्यांनी बक्षीस प्राप्त करून घ्यायचं होतं, पुतणीच्या मारल्याचा बदला घ्यायचा होता, त्याची बहीण होती ती, म्हणून त्यांनी आला होता. त्याने षडयंत्र केलं, आ करून बसलेला आहे, मोठा आ केलेला आहे. त्याच्या दाढा त्यांनी पाहायला मिळत आहेत, डोळे त्यांनी मोठे मोठे आहेत, त्याच्या डोळ्यांमधून विष बाहेर पडत होतं. सगळे गोपाळ त्यांनी वनामध्ये गेले वृंदावनात. कन्हैया मात्र गोमातेला आणण्याकरिता, गायीची वळती आणण्याकरिता गेला होता. गोपाळ खेळत खेळत तिथपर्यंत गेले, त्यांना असं वाटलं मोठी गुहाच आहे. गुहा समजून त्यांनी, त्याला दोन जिभा असतात सापाला, असं वाटलं दोन रस्ते आहेत. हा, त्याच्या डोळ्यांमधून विष बाहेर पडत असतं. हा, असं वाटलं त्या गुहेच्या मस्तकावर अशा पद्धतीनं ढग जमा झालेले आहेत. गोपाळांना आश्चर्य वाटलं, म्हणे पाहू तरी आतमध्ये काय आहे. तो आ करूनच होता, एवढा विशाल काय होता. गोपाळ त्याच्या तोंडात प्रवेश करून जाऊ लागले. त्याच्या मुखात गोपाळाने प्रवेश केल्याबरोबर त्याला आनंद झाला. तो म्हणला बस हे आले म्हणजे यांना सोडवणार येणारच आहे. जरा जास्त आतमध्ये जाऊ दिलं, मग त्याने तोंड बंद करायला सुरुवात केली. त्याचं तोंड बंद होऊ लागलं. गोपाळ घाबरले, त्यांना कळालं हा अजगर आहे. कन्हैया धाव, कन्हैया धाव, गोपाळाने हाका मारायला सुरुवात केली. गोपाळ अनन्य आहेत महाराज. आपल्या पायाला ठेस लागली की आपण म्हणतो आई ग, मोठं संकट आलं तर आपण म्हणतो बाप रे, असं त्यांनी होतं की नाही. दवाखान्यात हा एक पेशंट पाहिला मी, त्याला इंजेक्शन देण्याकरिता सुई टोचली, तो म्हणला अग ग ग ग ग ग, आई ग म्हणणारे पाहिले, बाप रे म्हणणारे पाहिले, हे ग म्हणजे काय रे? तुम्हाला नाही कळत का ग? असू द्या, म्हणून काय म्हणेल कोण सांगता येत नाही. पण गोपाळ अनन्य आहेत ना महाराज. आई म्हणले नाही, बाप म्हणले नाही, ग म्हणले नाही, रे म्हणले नाही, कन्हैया म्हणले. कन्हैया धाव, कन्हैया धावतच आला महाराज. त्यानं सुद्धा त्याच्या मुखात प्रवेश केला आणि मग त्याच्या मुखात प्रवेश करून भगवान त्याच्या कंठापर्यंत गेले. त्याला वाटलं आपलं काम साधलं, तर तोंड बंद करण्याच्या विचारात आहे. देवानं स्वतःची उंची वाढवली आणि एवढी उंची वाढवली, निळोबाराय म्हणतात आघासूर चिरोणी सांडिला का, त्याचा उद्धार भगवंतानं करून टाकला. स्वतःची उंची वाढवली, एवढा उंच झाला. याच्यातून काय शिकायचं? जोपर्यंत माणसाच्या विचाराची उंची वाढत नाही तोपर्यंत मनुष्य पाप करणं बंद करत नाही. जर जीवनातलं पाप जावं असं वाटत असेल तर विचाराची उंची वाढवावी लागेल. म्हणजे खोटं बोलणं, चोरी करणं, व्याभिचार करणं, या सगळ्या गोष्टी आपण जे करतो ते आपण तळागाळातल्या विचारात राहतो म्हणून. पण तळागाळातले विचार टाकून आपल्या विचारांची उंची वाढवली पाहिजे. ज्या दिवशी आपल्या जीवनातले विचार उंच होतील त्या दिवशी आपल्या जीवनातून पाप नावाची गोष्ट संपून जाईल महाराज. पण भगवंतानं आघासूर अशा पद्धतीने उद्धरून टाकलेला आहे. आघासूर त्यांनी मारला गेला, पण आघासूर मारल्याची बातमी गोपाळांनी एक वर्षानंतर घरी जाऊन सांगितली. एक वर्षाने सांगितले. एवढ्या दिवसाने काय सांगितले असेल? प्रश्न पडला राजाला, परीक्षिताला. आपण परीक्षिताला विसरूनच गेलो नाही का कृष्णकथेत. आता परीक्षित म्हणतोय. त्याने विचारलं, महाराज एक वर्षानं काय सांगितलं असेल? मग सांगायला लागले, सगळे गोपाळ दमले होते, फार थकले होते, भूक लागली होती, देवा काहीतरी खायला दे असं म्हणून भगवंताच्या अवतीभोवती उड्या मारत होते. भगवंतानं ठरवलं ठीक आहे खायला देतो. खडकावर जाऊन उभा राहिला.
सगळ्या गोपाळांना त्यांनी जवळ घेतलं, कमलाकार बसवलं, पानांचं द्रोण तयार केलं, सगळ्या गोपाळांच्या शिदोरे एकत्र करून त्याचा काला केला आणि स्वतःच्या हातानं गोपाळांना भरू लागला. महाराज गोपाळांना काला खाऊ घालतोय. भागवतकारांनी त्याचं वर्णन करून सांगितलं. हरे हे बिभ्रदवेनुम जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पानो मश्रुण कवलम तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिस्वरधो हासयन नर्म विस्वै स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञभुग बालकेली.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवंतानं काला केला आणि स्वतःच्या हातानं गोपाळांना अशा पद्धतीने भरू लागला. गोपाळ काला खातायत, संतुष्ट झालेले आहेत. निळोबराय सांगतात, काला करीती संतजन सवे त्यांच्या नारायण, वाटी आपुल्या निज हस्ते भाग्याचा तो पावे येथे, लाही शीत लागे हाती दोष देखोनी त्या पळते, निळा म्हणे क्षीराचा बुंद लागता पावे ब्रह्मानंद. सगळ्या गोपाळांना ब्रह्मानंद प्राप्त झाला. सगळे गोपाळ ब्रह्मानंदामध्ये निमग्न झालेले आहेत. दिव्य असणारी स्थिती गोपाळांना प्राप्त झाली, समाधीच लागली. त्या गोपाळांमध्ये त्यांनी ब्रह्मदेव पण आला होता. कारण देवानं आधी सूचना सांगितली होती, हे बघा तुम्हाला जर काला खायचा असेल तर काही नियम पाळावे लागतील. आणि काय नियम पाळायचे? आजी ओसा अमरावती काला पहावया येते देव विसरती देहभावा पुला. स्वर्गातले देव काला पाहण्याकरिता येणार आहेत. अनेक मोठे मोठे लोक देव काला पाहण्याकरिता येणार आहेत, तुम्हीच काला खायचा. जर त्यांनी बोटांना हातांना काला लागला असेल तर बोटं चाटून घ्यायचे, आणि तरी जरी शिल्लक राहिलं तरी हात धुण्याकरिता यमुनेच्या पात्रात जायचं नाही. मग हात टिरी सांगा, ते हात मागे पुसून टाकायचे, पण धुवायला जायचं नाही. का बरं? हा काल्याची अमिसे देव जळी झाले मासे, देव पाण्यात मासे होऊन बसले, कोणाला काला द्यायचा नाही. पण वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, त्यांना वाकोल्या दाखवायच्या असं ठरलं होतं. ब्रह्मदेव आला, काला पाहण्याकरिता आला, त्याला अनावर झालं, त्यानं गोपाळाचं रूप धारण केलं आणि गोपाळांमध्ये घुसला. खाली मान घातली आणि वरती हात केला काला मागण्याकरिता. देवानं त्याला काला दिला नाही महाराज. काला कोणाला पण मिळत नाही, प्रेमाचा असणारा काला आहे, त्याच्याकरिता गोपाळच व्हावं लागेल. म्हणून निळोबरा सांगतात, अनेक एक येणं नवलाव केला, काला वाटीताव विधाता ठकविला, नाना अवतारी अवतरला देवो, पर या अवतारीचा नवलावो, देवा नकळे अभिप्रावो, अगम्य पाहावो हरिलीला. ही हरीची लीला अगम्य आहे, न कळणारी आहे. म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाला ठकवलं, फसवलं, त्याला काला दिला नाही. काला निदिता हा भाग निदिता वत्स गोवळ घेऊन गेला, आपण तैसीचे ते होऊन या ठेलावं. ब्रह्मदेवाला राग आला. भगवान म्हणले गोपाळ समाधिस्थ झालेले आहेत, आपण वासर कुठे आहेत ते तरी पाहण्याकरिता जाऊ. म्हणून भगवान वासर पाहण्याकरिता गेला. इकडं त्यांनी हा समाधिस्थ असणारे सगळेचे सगळे गोपाळ ब्रह्मदेवानं चोरले आणि सत्यलोकात न्यायचं ठरवलं. इकडे भगवान पाहण्याकरिताला वासरांची वळती मारून गोपाळ दिसत नाहीत. तिकडे ब्रह्मदेवानं वासर पण चोरले, वासरांनी गोपाळ दोन्ही पण चोरले आणि सत्यलोकात निघून गेला.
देव पाहण्याकरिता आला, म्हणला वासरं दिसत नाहीत, गोपाळ दिसत नाहीत, काय झालं असेल? देवाला कळालं हे ब्रह्मदेवानं त्याने केलेलं आहे. भगवान म्हणले तू चोरून नेलेस काय? मी पण सामान्याने तुझा बाप आहे. हा बाप तो बाप होत आहे अशी हा बाप बापच आहे ना महाराज. म्हणून त्याने विचार केला की मी हा तुला बरोबर अद्दल घडवतो. देवानं काय केलं माहिती आहे? जेवढे वासरं त्यांनी चोरून नेले होते ते वासरं तशीच तसे भगवान झाला. जेवढे गोपाळ चोरून नेले होते सगळ्या गोपाळांचं रूप भगवंतानं धारण केलं. जशीची तशीच रूप, अंगावरचे कपडे, त्या कपड्यांना दिले थिगळं, गॅटर, सगळे जशीचे तसेच महाराज झाले. भाकरीचे फडके सुद्धा तसेच झाला, पिशव्या सुद्धा तशाच झाल्या, शिंग कहाळ त्यांनी बरोबर आहे, सगळं जसंचे तसं भगवंतानं धारण केलं. स्वतः स्वतःबरोबर खेळू लागला. हा ब्रह्मदेव म्हणला पाहू तरी कसं आहे. पण पाहण्याकरिता आला तर सगळे त्यांनी जसेचे तसेच होते. त्याच्या लक्षात आलं, अरे हे तर विचित्र त्यांनी दिसतंय, भगवंताने हे सगळे रूप धारण केले. खजील झाला. तिकडं पाहण्याकरिता गेला सत्यलोकात, तिथं पण वासराणी गोपाळ होते आणि इथं पण होते. हा आता काय केलं पाहिजे? हा भगवंताला शरण गेलं पाहिजे. भगवंताला शरण येण्याच्या विचारात आहे. भगवान त्याच्या आधीच त्याच्या लोकांमध्ये त्यांनी गेला. इकडं त्यांनी महाराज रोज वासर आणि गोपाळ घरी येत होते ना, चमत्कार घडत होता. गोवर्धनाच्या शिखरावर चरणाऱ्या गायी वासरांना पाहून पाठीवर शेप टाकून त्यांनी धावतच येत होत्या आणि त्यांच्या स्तनातून आपोआप दूध गळत होतं. कोणाला कळतच नव्हतं काय होतं. घरी त्यांनी 11-11 वर्षाचे गोपाळ घरी गेले, 5, 10, 11 वर्षाची मुलं, त्यांना पाहून मातांना प्रेमपाना फुटत होता. फक्त बलरामाला हे कळत होतं, बाकी कोणालाच कळत नव्हतं की हा कन्हैयाच आहे, कन्हैयाच या रूपामध्ये प्रत्यक्ष प्रगट आहे. ब्रह्मदेव त्यांनी खजील झाला. ब्रह्मदेवाला जायच्या आधी भगवान त्याच्या लोकात गेला. असा नाही गेला, ब्रह्मदेवाचं रूप घेऊन गेला. त्याचे जे सेवक होते त्यांना सांगितलं पुन्हा, हे बघ मी आता घरी आलेलो आहे, माझ्यासारखे नकली हिंडायला लागलेत, हा कोणी जर आलं तर आतमध्ये <laughs> येऊ द्यायचं नाही. त्याच्याच कमळात जाऊन बसला महाराज. हा मग ओरिजिनल ब्रह्मदेव आला. तो आल्यानंतर त्याच्याच सेवकांनी अडवला, ए कुठं चाललास? अरे अरे रायवरच आले. ते म्हणे माझ्या घरात राहून त्यांनी माझ्यावर आरडाओरडा करतात म्हणे, तुझं घर कशा जरी आमचे मालक आत बसलेत बघ. ब्रह्मदेवानं आत पाहिलं, त्याच्या कमळात कन्हैया बसलेला दिसला. हा ब्रह्मदेवाला चूक कळाली महाराज. त्यानं भगवंताची शरणागती केली. सगळे गोपाळाने जे वासर आहेत बरोबर घेतले, भगवंताच्या समोर आणून देण्याकरिता आला. भगवंतानं लीला केली. अनेक ब्रह्मांडामध्ये अनेक ब्रह्मदेव आहेत, सर्वांना बोलावलं. हंसावर बसून सगळे ब्रह्मदेव त्यांनी आले. हंसांची मोठी पार्किंग लागली होती महाराज. हा इकडे त्यांनी भगवान कदंबाच्या वृक्षाखाली उभा आहे, देवडाचरण उभा आहे. ते ब्रह्मदेव बारी लावून दर्शन घेत होते. हा ब्रह्मदेव आला, हा त्यानं ते संपूर्ण चमत्कार पाहिला आणि मध्येच घुसायला लागला बारीत. जो घुस आहे हो तिकडे, हा ढकलून द्यायला लागले सगळेजण. मग काय करायचं? भगवंताच्या समोर साष्टांग प्रणिपात केला. चुकलो म्हणला देवा, मला क्षमा कर. भगवंतानं दयार्द्र दृष्टीनं पाहिलं. मग ब्रह्मदेव भगवंतावर बोलू लागला, देवा मी तुझी परीक्षा पाहण्याकरिता आलो होतो. मला आजपर्यंत असं वाटत होतं की तू माझ्या सृष्टीतलं एक जीवजंतू आहेस. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? ब्रह्मदेव म्हणतोय, आजपर्यंत मला असं वाटत होतं की तू माझ्या सृष्टीतला एक जीवजंतू आहे, पण आज मला हे सगळं पाहिल्यानंतर कळालं तू माझ्या सृष्टीतला जीवजंतू नसून मीच तुझ्या सृष्टीतला एक जीवजंतू आहे. हा, ब्रह्मदेवाचा अहंकार नष्ट झाला. आणि अशा पद्धतीनं भगवंताची लीला कळाली. हे सगळं घडण्याकरिता एक वर्षाचा कालावधी लोटला. एक वर्षानंतर गोपाळ पुन्हा त्यांनी आपल्या स्थानावर आले. असं एक वर्षानंतर सगळे गोपाळ त्यांनी आले आणि मग घरी गेले. आणि 5 वर्षाच्या वयात देवानं केलेली लीला 6 वर्षाचा देव झाल्यानंतर 1 वर्षानं सांगितली की देवानं मोठा साप मारलेला आहे, बघण्याकरिता चला. म्हणून सगळेजण त्यांनी महाराज अशा पद्धतीने ती पाहण्याकरिता आले. सापाचा फक्त सांगाडाच राहिला होता, काय घडलं कोणाला कळालंच नाही महाराज. भगवान कळू देत नाही असा त्याचा दिव्य भाव आहे. ब्रह्मदेवानं मात्र भगवंताचं स्तवन केलं, ब्रह्मदेवानं भगवंताची प्रदक्षिणा केली, गोपाळांचं कौतुक केलं. म्हणजे अहोभाग्यम अहोभाग्यम नंद गोप व्रजै कसाम यन्मित्रम परमानंदम पूर्ण ब्रह्म सनातनम. हे गोपाळ भाग्यवान आहेत की जगाचा मालक यांचा मित्र आहे. म्हणून त्यांनी दिव्यत्व गोपाळांचं अशा पद्धतीनं ब्रह्मदेवाला सुद्धा त्यांनी कळालं. अशी विशेष लीला भगवंतानं त्यांनी केलेली आहे. यानंतर त्यांनी गोपाळांच्या आग्रहास्तव भगवान तालवनामध्ये गेला. कार्तिक शुद्ध अष्टमीला, गोपाष्टमीला, तिथं त्यांनी तालवनामध्ये तालवृक्षाची फलं खायची होती. तिथे एक धेनुकासूर नावाचा असुर राहत होता. तो गाढवाच्या रूपात राहत होता. तो आला, तो पिछाडी मारू लागला गोपाळांना. हा बलराम दादांनी त्याला पकडलं आणि त्याला गरगर फिरवून त्यांनी आपटून मारून टाकलेला आहे. बलरामाच्या हाताने त्याचा उद्धार झालेला आहे. हा धेनुकासूर म्हणजे देह अध्यास आहे आणि बलराम म्हणजे आत्मज्ञान आहे. आत्मज्ञानद्वारा देह अध्यास घालवला गेला असा त्यातला भाव आहे. आता भगवान मोठा होऊ लागला, पौगंड अवस्थेत आला. 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत बाल्य अवस्था असते. 6 वर्षापासून 10 वर्षापर्यंत पौगंड अवस्था असते. त्यानंतर 11 वर्षापासून 15 वर्षापर्यंत किशोरावस्था असते. 16 वर्षापासून 20 वर्षापर्यंत कुमारावस्था असते. 21 वर्षापासून 25 वर्षापर्यंत युवक अवस्था असते. 25 वर्षापर्यंतच युवक असतो. त्याच्यानंतर तो प्रौढ होतो, त्याच्यानंतर तो वृद्ध होतो. त्याच्यानंतर काय होतं तुम्हाला माहीतच आहे ना. ते कशाचा असे ते अस्ति जायते वर्धते अप हे सगळे जे सगळे षडविकार आहेतच ना. पण अशा पद्धतीनं हा भगवान पौगंड अवस्थेत आहे, अशी त्याची अवस्था आहे. 6 वर्षाच्या पुढे 10 वर्षाच्या आतलं देवाचं वय आहे. अशा अवस्थेत गोपाळांबरोबर लीला करतोय, वृंदावनात त्याने फिरतोय. एक दिवशीचा प्रसंग आहे. एक गोपाळ रडत रडत कन्हैयाच्या समोर आला आणि का रडतोस? सांगितलं, देवा गोमातेला पाणी पिण्याकरिता घेऊन गेलो होतो यमुनेच्या पात्रात. गोमाता पाणी पिल्या आणि काही क्षणात गतप्राण झाले, त्यांचा मृत्यू झाला. भगवान धावतच पाहण्याकरिता गेला. गोमातेचा भक्त आहे महाराज. अमृत दृष्टीने गोमातेकडे पाहिलं, परत गोमाता उठून बसल्या. पण त्याला कळालं या डोहात काहीतरी विचित्र आहे. बारकाईनं पाहिलं तर कालिया महासर्प तिथे राहत होता. देवानं त्यांनी गोपाळानं दुसऱ्या दिवशी त्याच डोहावर नेलं खेळण्याकरिता. चेंडू फळीचा खेळ खेळायचा. चेंडू फळी कळते ना तुम्हाला? आपल्या देशातला खेळ आहे महाराज. इंग्रज आले, आपल्यावर राज्य करून निघून गेले आणि आपला खेळ घेऊन गेले महाराज. हा तो त्यांचा राष्ट्रीय खेळ झाला. हा आपला नंतर त्यांनी आपलं सगळं नंतर कळतं, आपलंच वैभव आहे. चेंडू फळी म्हणजे काय? चेंडू तयार करायचा आणि फळी, हा त्याला बॅट बॉल आपण म्हणतो, त्याला क्रिकेट आपण म्हणतो. आपला खेळ आहे. 5000 वर्षापूर्वी देव खेळत होता महाराज, महत्वाची गोष्ट आहे. म्हणून त्यांनी तिथे गेले आणि खेळ मांडला. हा भगवंताची बॅटिंग आली. गोपाळ म्हणले, हे बघ, हा त्या डोहाकडे चेंडू गेला नाही पाहिजे, नाही तर तुला आणून द्यावं लागेल. हा ठीक आहे मला नाही जाऊ देणार. असा त्यांनी चेंडू आला, हा मारल्याबरोबर हा त्या डोहाकडेच त्यांनी चेंडू निघून गेला. उंच आकाशात चेंडू उडाला. तो कदंबाच्या वृक्षात जाऊन अडकला. तो अडकल्यानंतर सगळेचे सगळे गोपाळ रागावले, म्हणे देवा इकडून तिकडून कसा चेंडू तयार करून आणला आणि खुशाल त्या झाडामध्ये अडकवला, दे आमचा चेंडू आणून. दिली फळी फेकून, त्याला तेच पाहिजे होतं. फळी फेकून दिली, निघाला महाराज तो चेंडू आणण्याकरिता. गोपाळ म्हणले कशाचा जातो? झाडापर्यंत त्यांनी गेला. मग गोपाळ घाबरले, म्हणे जाऊ नकोस का, आपण नंतर दुसरा चेंडू द्या. आधी कशाला जा म्हणले, आता मी जाणारच म्हणला. झाडावर चढला, हा उंच फांदीवर त्यांनी गेलेला आहे आणि चेंडूचं निमित्त करून कन्हैयानं डोहात उडी मारली. ते डोहात उडी मारल्याबरोबर सर्वचे सर्व गोपाळ घाबरले, व्याकुळ झाले, कासावीस होऊन रडू लागले. कन्हैया त्यांनी वरती येत नाही, घराच्या दिशेनं पळू लागले. सगळ्या गोपाळांना गोपिकांना घेऊन आले. यशोदा, नंद बाबा सर्वजण त्यांनी आलेले आहेत. आकांत करू लागले, गेला आपला कन्हैया. सर्वजण व्याकुळ झाले. इकडे कन्हैया त्यांनी यमुनेच्या डोहात तळाला गेला होता. तो महासर्प त्यांनी होता, झोपला होता. त्याला 9:30लाच झोप आली होती. <laughs> बरेच लोक डोळे झाकताना मला दिसत आहेत, असू द्या. हा म्हणून अशा पद्धतीने तो झोपला होता. त्याचे अनेक फन त्याला आहेत. त्याच्या दोन पत्नी त्याच्या बाजूने उभ्या होत्या, नागपत्नी. त्या नागपत्नीने कन्हैयाला पाहिलं, म्हणे काय सुंदर आहेस रे तू, कशाला इकडं आलास? आमचे हे जर जागे झाले तर तुला मारतील, निघून जा. भगवान मला मी का जाऊ? तुमच्या त्या पतीला सांगा जायला, तोच आमच्या वृंदावनात घुसला, त्याला म्हणा जा इथून. अरे म्हणे जरा कडक बोलतो. आरडाओरडा सुरू झाला. मग तो पण जागा झाला. तो जागा झाल्यानंतर त्यानं कन्हैयाला पाहिलं, त्याचं पण मन विभोर झालं. काय गोड आहेस रे दिसायला, इथं कशाला आलास? तुला माहित नाही म्हणलं आपण लय खतरनाक आहे. स्वतःच सांगायला लागला, मी फार खतरनाक आहे म्हणला. असं बोलायला सुरुवात केली. देव म्हणला तू काही आहेस, आमच्या वृंदावनात थांबू नको, निघ इथून. हा दोघांचं भांडण तुम्ही ऐकतात ना पण सर्वजण. कुठं भांडण चालू आहे? पाण्यात. प्रयोग करून बघा बरं, पाण्यात एकदा पाण्यात जाऊन बुडी मारायची आणि एकमेकावर मस्तपैकी निवांत बसून गप्पा मारायच्या. येतील मारता नाही मारता येणार. मग देव कसं काय तुम्ही म्हणा ना मला, तुम्ही काय बावळटपणा सांगतोस, पाण्यात चालू आहे सगळा प्रकार, कसं काय पाण्यात गप्पा मारता येतील? लक्षपूर्वक ऐका. पाण्यात बोलता येत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण कोणाला?
आपल्याला. ज्यानं पाणी निर्माण केलं त्याला त्याला कुठेही बोलता येतं. बिनु पद चलहो सुनहो बिनु काना, बिनु कर करत करम विधी नाना. तो कान नसताना ऐकतो, हा तोंड नसताना बोलतो. मग पाण्यात बोलणं काय फार कठीण गोष्ट आहे का? म्हणून देव बोलतोय. का बरं हे सांगितलं माहिती आहे आवर्जून मी तुम्हाला? तार्किक लोकांना तर्क करायची सवय असते, त्यांच्या डोक्यात एक किडाच घुसलेला असतो, तो तर्काचा किडा असतो आणि तो काही वळवळ करत राहतो महाराज. हे असंच का, हे तसंच का, असं त्यांनी होत राहतं महाराज. मग त्या तार्किकांचा असाच बिमोड करायचा असतो आणि त्याच शब्दांमध्ये बोललं पाहिजे. वक्त्याचं ते कर्तव्य आहे आणि वक्त्याला ते कळालं पाहिजे महाराज, कोणत्या क्षणाला कोणत्या प्रसंगात काय सांगितलं पाहिजे. म्हणून लोकांच्या डोक्यातला तर्क निघून जावा. तुमच्या माहितीकरता परत एकदा सांगतो, माझा भगवान कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तीचा दाता आहे. त्याच्या ठिकाणी या शक्ती आहेत महाराज. सामान्य माणसाकडे त्या शक्ती नाहीत, त्या भगवंताकडे आहेत. म्हणून भगवान हे सर्व काही करू शकतो, ते त्याचं सामर्थ्य आहे. म्हणून पाण्यात बोलतोय, त्याला सांगितलं निघून जातो, ऐकत नाही महाराज. त्यांना भगवंतावर आक्रमण केलं, देवानं त्याच्या शेपटीवर त्यांनी टाच रगडली, तो कासावीस झाला. त्यानं देवाला नागपाशात बांधून टाकलं. बांधल्यानंतर त्यांनी भगवान विचार करू लागला, आता यानं मला बांधलेलं आहे. देवानं काय केलं माहिती आहे? स्वतःचं शरीर वाढवलं महाराज. नाही कळालं? मग उंची वाढवली होती, आता शरीर वाढवलं. वाढवलं म्हणजे भगवान व्यापक झाला. याच्यातून काय, सगळे पाश तुटून गेले महाराज. तुम्ही जोपर्यंत संकुचित आहात तोपर्यंत तुम्ही बंधनात आहात. तुम्ही ज्या दिवशी व्यापक व्हाल, मी सच्चिदानंद रूप ब्रह्म आहे असा त्यांनी विचार कराल, त्या दिवशी सगळी बंधनं आपोआप गळून जातील महाराज. हे त्याच्यातून शिकायचं आहे. बंधन मुक्त त्यांनी महाराज भगवान झालेला आहे. आणि आता मात्र त्यांनी त्याला पकडला, त्याला बरेच फन होते, पकडून त्यांनी भगवंताने त्याच्या फणावर एक गुद्दा मारला महाराज. एक गुद्दा मारल्यावर त्याच्या तोंडातून आलं रक्त, मग तो झाला विरक्त, हा मग त्याचं हृदय झालं अनुरक्त, मग तो झाला भगवंताचा भक्त. बस. हा, आता मात्र मारू नकोस म्हणलं, आता मारू नकोस. त्याचं मरण डोळ्यासमोर त्याला दिसलं, मारू नकोस देवा. इकडे सगळे गोपाळ व्याकुळ होत होते. देवानं त्याच्या नाकातच त्यांनी दोरी ओवलेली आहे, लगाम हातात घेतलेला आहे, त्याच्या फणावर भगवान उभा राहिलेला आहे. आणि मग त्या फणांवर नृत्य करू लागला. तो पाण्यातून वरती आलेला आहे. सर्वांनी पाहिलं कन्हैया सुरक्षित आहे, त्या सर्पाच्या फणावर त्यांनी नाचतोय. जसे भगवान शंकर तांडव नृत्य करतात तसा भगवान त्यांनी महाराज कालिया महासर्पाच्या फणावर तांडव नृत्य करतोय. आणि सर्व देवदेवता पाहू लागल्या, सगळे गोपाळ गोपिका आनंदानं विभोर होऊन कन्हैया बरोबर नाचू लागले महाराज.
तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी,
तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी,
तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी,
तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी.
धिम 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 तन नागबंधुचारी तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी,
तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी,
तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी,
तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी.
कालिया मर्दन भगवान की जय.
तांडव गती मुंडन परनाचत गिरधारी. कन्हैया नाचू लागला, सगळ्यांना आनंद झाला. याला जीवेच मारलं नाही महाराज, त्याला सोडून दिलं. हा इंद्रियाध्यास आहे. इंद्रियांना त्यांनी घालवायचं नसतंय, आकळायचं असतंय. पण इंद्रिय त्यांनी आकळून घेतले, त्याला हाकलून काढून दिलेलं आहे. तो रमणक नावाच्या द्वीपात जाऊन त्यांनी राहू लागला. भगवंताला कालिया मर्दन असं नाव त्यांनी प्राप्त झालेलं आहे. बराच वेळ झाला होता, संध्याकाळ त्यांनी झाली होती. सगळे गोपाळ रात्री तिथंच मुक्कामाला थांबले. देवानं विचार केला, या सर्पाच्या विषानं सगळ्या वनस्पती विषारी झालेल्या आहेत. रात्रीतून देवानं वनाला वनवा लावून दिला. आग लागलेली आहे. सगळे गोपाळ घाबरले. देवांना घाबरू नका, सगळ्यांनी डोळे बंद करू. का बरं आग लावली? त्याचं कारण असं आहे, ह्या वनस्पती विषारी झालेल्या आहेत. उद्या जर गोमाताने या वनस्पती खाल्ल्या तर त्यांना पुन्हा विषबाधा होऊ शकते, पण जाळून टाकलेले चांगले आहे. म्हणून त्यांनी सर्वजण घाबरले होते. देवाला सगळ्यांनी डोळे बंद करून घ्या, आता तुम्ही नका डोळे बंद करू. <laughs> देवानं गोपाळांना सांगितले, सगळ्यांनी डोळे बंद केले. देवानं त्यांनी अग्नी शांत करून टाकला. असा दिव्य प्रसंग वर्णन करून सांगितला. यानंतर वनामध्ये गेलेला असताना एकदा प्रलंबासूर नावाचा एक असुर आला. तो गवळ्याच्या रूपात आला. भगवंता बलरामदादांनी त्याचा उद्धार करून टाकला. हा अंतकरण अध्यास आहे.